मित्रांनो, समस्या नाही असा मनुष्य नाही आणि उपाय नाही अशी समस्या नाही. प्रत्येक नवीन दिवसाआधी संपलेली काळी रात्र असते. नवा दिवस म्हणजे एक नवी सुरुवात असते. उजेडणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते. झोपून स्वप्न पाहत राहा किंवा उठून स्वप्नाचा पाठलाग करा. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन कधीच नाही मिळत. प्रयत्न करताना चुका होतातच. चुकामधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश. खूप माणसांची स्वप्ने या एका विचारामुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. जग हे गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहिली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. माणसाला आयुष्यात हव्या असणाऱ्या बऱ्याच गोष्टी या फक्त भीती आणि लाज या शब्दांच्या पलीकडे गेल्यावरच मिळतात. आयुष्याच्या वाटेवर चालताना पडलंच पाहिजे, तेव्हाच कळतं कोण हसतंय आणि कोण सावरायला येतंय. दुनिया कहेगी तुम काबिल नहीं हो, तुम मुस्कुरा कर कहना, ये तो वक्त बताएगा. इतक्यात हार मानतोय मित्रा. अरे, मोठ्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी वेळ लागतोच. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचंय तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील. स्वतःला कधी दुसऱ्याबरोबर कंपेअर करू नका, कारण तुम्ही खूप छान आहात आणि हे सत्य कोणीही बदलू शकत नाही. आपण कितीही प्रयत्न केला तरी कोणाचा स्वभाव बदलू शकत नाही, कारण कांद्याला कितीही प्रेमानं कापलं तरी तो अश्रूच देत असतो. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. जर तुम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण होत नसतील तर तुमच्या कामाची पद्धत बदला, तुमचे तत्व नाही. कारण झाडं नेहमी आपली पानं बदलतात, मूळ नाही. नशिबात नसलेली गोष्ट खेचून आणण्याचे सामर्थ्य प्रत्येकात असते. महत्वाची असते ती फक्त जिद्द. आज उद्या करता करता आयुष्य हे संपून जातं, मनासारखं जगायचं मात्र राहून जातं.
आपलं आयुष्य इतकं शांत, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवीन उमेद मिळाली पाहिजे. जगावे असे की मरणे अवघड होईल, हसावे असे की रडणे अवघड होईल. कुणाशी प्रेम करणे सोपे आहे, पण प्रेम टिकवावे असे की तोडणे अवघड होईल. संयम हीच जीवनातील खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढंच तुमचं यश मोठं असेल. आयुष्याच्या पटावरला यशस्वी राजा व्हायचं असेल तर आत्मविश्वास नावाचा वजीर कायम सोबत ठेवावा लागेल.